एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजे चष्माखर आता एकोणा दोन चष्मे सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध प्रोग्रेसिव्ह लेन्सेस संपूर्ण रेंज नेत्र तज्ञांमार्फत नेत्र तपासणी सर्व प्रकारचे कम्प्युटर साठी चष्मे उपलब्ध विनम्र आणि तत्पर सेवा ठिकाण संदेश चष्माखर काळा नंबर एकतीस आणि बत्तीस बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा शेजारी संगमनेर प्रोप्रायटर अमोल देशमुख एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर होता हा विजय संगमनेर विधानसभेच्या गोरगरीब जनतेचा विजय आहे हा विजय संगमनेर विधानसभेच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे आणि सर्वात महत्वाचं हा विजय संगमनेर तालुक्याच्या सर्व बेरोजगार युवकांचा विजय आहे जे चाळीस वर्षापासून न्यायाची अपेक्षा करत होते आज अमोल खताळ्याच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री विखे पाटील साहेब महायुतीच्या एक संघ प्रयत्नातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज अमोल खताळ एका मोठ्या विजयाकडं कर वाटचाल करत या संगमनेर विधानसभेचे आमदार झाले मी आज आवर्जून सांगतो की अमोल कता हे एकटे आमदार नाहीत त्याच्या मागे उभा राहणारा प्रत्येक मुलगा हा यापुढे आमदार म्हणूनच नावजला जाईल हे शब्द सामान्य लोकांची ताकद काय असते सत्तेचा मास कसा असतो आणि सत्तेचा मास जे लोक करत होते ज्यांनी लोकसभेमध्ये विजय मिळवला त्यांना आम्ही माहितीच्या माध्यमातून कस कार्यक्रम लावला हे तुम्ही पारनेरलाही पाहिलं संगणे ने पाहिलं नेवाशालाही ने पाहिलं त्यामुळे मला विश्वास आहे की आज हा विजय या सगळ्या राजकारणाचा सगळ्या खालच्या पातळीवर झालेल्या भाषणाचा आमच्या प्रत्येक माता भगिनी तिच्यावर हल्ला झाला तिचा ज्या युवकांच्या गाड्या जाळ्या त्यांचा असा सगळ्यांचा संघटित विजय आहे आणि म्हणून अमोल खाता हा आमदार नसून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच या संगमनेर विधानसभेच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करणार सरकार आपलं आलंय आपल्या सरकारमध्ये मी महायुतीच्या वतीने महायुतीच्या वतीने शब्द देतो कि जे शब्द अमोल खत माध्यमातून संगमनेर तालुक्याच्या जनतेला आपण दिले ते शब्द पूर्ण केल्यानंतरच पुढच्या विधानसभेला मतं मागायला सुजीविके परत येईल ही खात्री मी अधिकारी निमित्ताने संगमनेर तालुक्याच्या जनतेनी मला सगळ्यात मोठी आयुष्यातली भेट दिली <laughs> जे वातावरण त्या ठिकाणी होत जो अन्याय होता आणि जे जे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या नंतर सांगायचा प्रयत्न करत होतो तर हा सगळ्या संघटित महायुतीचे सर्व आमचे नेते माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री या सगळ्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून आज अमोल कालपासूनच सगळीकडे बॅनर लागले होते तालुक्यात आणि मुख्यमंत्री म्हणून थोरातांचे बॅनर लागले होते आधी अति अतिघाही संकटत नाही असं ट्रकच्या पाठीमागे लिहिलेलं असतं आणि ते कदाचित वाचत नव्हते कारण की ते जमिनीवर नव्हते ते हवेत होते हवेत त्यामुळे ट्रकच्या पाठीमध्ये काय निघालं होतं हे त्यांना दुर्दैवाने दिसलं नाही मला आज सर्वसामान्य संगमनेर तालुक्याच्या जनतेचे मनापासून आभार व्यक्त करायचे जो विश्वास त्यांनी महायुतीच्या सर्व आमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठेवला जो विश्वास अमोल व ठेवला मला आनंद वाटतो की आज संगमनेर मतदारसंघाचा एक नवा सूर्य उगवणार आहे एक असा संगमनेर ज्याची संकल्पना गोर गरीब जनतेने केली होती एक असा संगमनेर ज्यामध्ये नाते गोते सोडून सर्वसामान्यांना आता काम मिळणार एक असा संगम कि की ठेकेदार मुक्त संगमनेर आणि या ठिकाणी वाळू आणि स्टोन क्रशर मुक्त संगमनेर एक गोर गरीब माणूस या ठिकाणी आमदार झाला आणि याचा परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये संगम निर्मिती लोकसभेमध्ये तुमचा पराभव झाला होता मी बदला बदला घेत <laughs> नाही मी कधीच बदला घेत नाही हे कार्यकर्त्यांनी घेतला असेल तर मला माहित नाही मी अशा मी अशा वैचारिकतेने काम करणारा माणूस नाही मी सर्वसामान्य माणसांचे प्रश्न घेऊन गेलो कोणी त्यांच्या विरुद्ध बोलत नव्हतो हे बोललो आणि हा छत्रपती शिवाजी महाराज मी उगीच घोषणा करत नव्हतो हो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखं गनिमी काव्याने आम्ही ही विजय मिळवला हे तुम्हाला मुद्दा तुम्हाला का त्या ठिकाणी केली नाही आणि आज, आज म्हटलं ना अमोल खताळ म्हणजे आमदार अमोल खताळ आमदार म्हणजे या तालुक्यातला प्रत्येक गोरगरीब आमदार त्यामुळे सगळ्यांना काँग्रेसच्या लोकांचा साथ होती असे म्हटलं जातं तर काय वाटत यावर आपल्याला आम्हाला इथं कुठलाही पक्ष असू आम्हाला सगळ्यांच्याच लाडक्या बहिणीची साथ होती एवढंच मी तुम्हाला की त्यांनी ती टॅग लाईन शोधून काढली आणि लोकांनी आता संगमनेर दहशत मुक्त करून टाकलं ते मी अनेक वेळेस म्हटलो हे करू नका ही टॅगलाईन तुमच्यावर लागू होते तुम्ही आझादी मागू नका पण ते काय ऐकायला तयार नव्हते आज लोकांनी त्यांना आझाद केलं आणि आता संगमनेर हे दहशत मुक्त आझाद दहशतीतून आजादी या टॅगलाईन ला संगमनेर शोभेल आणि आज तुम्ही पहा येणाऱ्या कालावधीमध्ये या पुढच्या काला आठवड्यात सरकार स्थापन झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संगमनेर तालुक्याचा पाणी प्रश्न हा सोडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही अशा या ठिकाणी आम्ही सामान्य कार्यकर्त्याने मुख्यमंत्र्यांची स्वप्न पाहणाऱ्या बलाढ्य नेत्याला आज पराजित केलेलं आहे हेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न होत की मुख्यमंत्रीचं स्वप्न पाहणाऱ्याला एक साधा शिवसैनिक पाडून दाखवतो हे हिंदू हृदय सम्राट साहेबांचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं माननीय एकनाथ विश्वास आम्ही सार्थ करून दाखवला आणि फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने हे सगळं आम्हाला जमलं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला जमलं आणि आज सगळ्या हा विजय आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना समर्पित करतो लोकसभे सभेला पाहिले तर खूप मोठी पिछाडी होती महायुतीची महायुती आघाडीवर आहे काय आघाडीचा टंका वाचतो जिल्ह्यात लाडक्या बहिणींनी त्यांच्या सगळ्या भावांचं रक्षण केलं आणि आता आमच्या सारख्या भावांची जबाबदारी आहे की त्या बांधलेल्या राखीचा मान सन्मान ठेवणे आणि सगळ्या बहिणींना न्याय देण्याचं काम अमोल खातून संगमने लग्न सोहळा म्हंटल की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की कमल फर्निचर आपल्या बजेट मध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध तसच कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील साईकमल फर्निचर साईकमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचरला प्रोपरायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमने मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न